नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये. आज आपण तर आज मी बघा तुमच्यासोबत सकाळच्या नाश्त्यासाठी मधल्या वेळेमध्ये मस्त खाता येईल असा पौष्टिक नाश्ता तयार करायला घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी एक कप मुगाची डाळ सुरुवातीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. डाळ स्वच्छ झाल्यानंतर डाळ बुडून वर येईल इतपत पाणी घातलेलं आहे. बघा भरपूर असं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून साधारणपणे तीन ते चार तासासाठी किंवा रात्रभर सुद्धा तुम्ही ही मुगाची डाळ ही रात्रभर भिजवून घेऊ शकता. तर इथे मी रात्रभर डाळ ही भिजवून घेतली. दुसऱ्या दिवशी बघा सकाळी इथे हा नाश्ता तयार करायला घ्यायचा होता. तर डाळ बघा हातात घेतल्यानंतर तिचा सहज तुकडा होतो इतपत डाळ तरी चांगली भिजवून घ्यायची. यातील पाणी नंतर संपूर्ण काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आता ही संपूर्ण डाळ घालायची. आणि आता ह्या डाळीमध्येच आपल्याला पाव कप इतका रवा घालायचा. तर सारख्याच कपने मोजून इथे मी पाव कप रवा घेतला. तर रवा हा जाड घ्या किंवा बारीक घ्या, कुठलाही चालेल. त्यानंतर सारख्याच प्रमाणामध्ये पाव कप इतकं दही घातलं. तर दही घट्ट होतं म्हणून मी पाव कप वापरलं. जर ताक असेल तर ते अर्धा कप घाला. त्यानंतर चवीप्रमाणे हिरवी मिरची, तर तीन हिरव्या मिरच्या घातल्या. तर जसं तिखट हवं त्याप्रमाणे हिरवी मिरची ऍड करा. नंतर एक इंच अद्रकचे तुकडे करून घातले बघा. तर अद्रकचे असे तुकडे करून घालायचे म्हणजे दळताना हे बारीक असं वाटलं जातं. आणि आता यातच एक चमचा साखर, पाव चमचा हळद पावडर, मस्त रंग येतो याने. दळताना अशी हळद घातली की ती चांगली मिक्स सुद्धा होते. त्यानंतर बघा चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि सारख्याच कपने इथे मी अर्धा कप पाणी घातलं. तर बघा इथे अर्धा कपच पाणी घाला किंवा वाटीचं प्रमाण घेत असाल तर अर्धा वाटी पाणी घाला आणि नंतर हे चांगलं मिक्स करून घ्या. आणि मिक्स झाल्यानंतर आता झाकण लावून आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने छान बारीक हे मिश्रण असं मी वाटून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकाल, जास्त पातळ सुद्धा हे ठेवलेलं नाही, कारण या ठिकाणी आपण मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार करणार आहोत, जो की बनवायला सोपा आहे आणि खायला तितकाच पौष्टिक सुद्धा आहे. तर आता हे मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते देखील क्लीन करून घेतलं. तर आता हे पाणी थोडंसं आपण ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अगदी पाव चमचा बघा इथे मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. तर इथे मी बेकिंग सोडा घेतला. तुम्ही यामध्ये फ्रूट साल्ट म्हणजेच इनो देखील वापरू शकता, परंतु मी इथे सोडाचाच वापर केलेला आहे. जो खायचा सोडा असतो तो घातलेला आहे. आणि सोडा घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि सोडा देखील चांगलं एकजीव होईल.
आता ढोकळा खाताना तो घशात दाटतो, त्यासाठी यामध्ये ना दोन छोटे चमचे तेल घालायचं आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा ढोकळा तयार होतो. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि संपूर्ण मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर बघा छान असं फुललेलं आहे. तर आता लगेच वेळ न घालवता काय करायचं, ज्या भांड्यामध्ये ढोकळा स्टीम करायचा आहे ते भांडं घ्यायचं. तर इथे मी प्लेट घेतलेली आहे आणि त्याला संपूर्ण तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि लगेच यामध्ये तयार केलेलं बॅटर घालायचं. आणि आवडत असल्यास बघा अशी वरतून थोडीशी लाल तिखट जे आहे ना ते असं भुरभुरायचं, मस्त दिसतं आणि टेस्टी सुद्धा लागतं. तर आता एकीकडे मी बघा ढोकळा स्टीम करण्यासाठी कढईमध्ये पाणी देखील उकळण्यास ठेवलेलं होतं. तर कुठलाही पदार्थ स्टीम करण्या अगोदर ना पाणी हे असं छान उकळतं असावं, तेव्हाच त्यामध्ये प्लेट ठेवायची. म्हणजे स्टीम होणारा जो पदार्थ आहे तो छान फुलतो, छान मऊ लुसलुशीत होतो बघा. आता यामध्ये मी प्लेट ठेवली आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं ढोकळा हा स्टीम करून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त वीसच मिनिटं लागतात, पण पंधरा मिनिटांमध्ये जर प्लेटमध्ये ढोकळा असेल तर तो छान स्टीम होतो बघा, एकसारखा फुलतो. आणि आता पंधरा मिनिटांनंतरच मी झाकण काढलं होतं. चाकू रोवून बघायचा, तो छान क्लीन निघाला तर समजायचा आपला ढोकळा हा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. तुम्ही जवळून सुद्धा ढोकळा बघू शकता, छान फुललेला आहे, कुठेही मिश्रण खाली बसलेलं नाही, छान फुलून वर आलेला आहे. तर प्लेट ही बाहेर काढून घ्यायची आणि संपूर्ण थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतरच तो काढायचा. तर सुरुवातीला बघा कडा मोकळा करून घेते. मस्त हा ढोकळा आपला तयार झालेला आहे, कुठेही चिटकलेला नाही बघा, खाली मस्त लुसलुशीत झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल किती फ्लफी झालेला आहे. आणि आता आपण हा कट करून घेऊ. तर इथे मी चौकोनी आकारात हा कट करून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा कट करून घ्या. आणि कापताना आपल्याला जाणवतं चाकूला की किती हा मऊ झालेला आहे, कुठेही तुटत नाही बघा. काढून दाखवते, मस्त जाळी आलेली आहे बघा. इथे आपण खाण्याचा सोडा वापरलेला आहे, इनोचा सुद्धा वापर केलेला नाही, तरी देखील मस्त मऊ लुसलुशीत हा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता यावर फक्त तडका द्यायचा. त्यासाठी ना मी तडका पॅन मध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची अशी तोडून घातली बघा, मधोमध काप करून घातली, कढीपत्ता, त्यानंतर यामध्ये मी सफेद तीळ वापरलेला आहे. तुम्हाला तीळ आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप करा. नंतर चिमूटभर हिंग घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. आणि ही आता गरम गरम फोडणी या ढोकळ्यावर घालायची आणि एकसारखं पसरवून घ्यायचं बघा.
तर खूपच सोप्या पद्धतीने मी इथे मुगाच्या डाळीचा हेल्दी असा ढोकळा तयार करून दाखवलेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. तयार ढोकळा तुम्ही एखाद्या चटणी सोबत किंवा नुसता तर छानच लागतो, किंवा घरात लहान मुलं असेल तर त्यांना केचप सोबत द्या, ते आवडीने खातात. तर संपूर्ण ढोकळा मी काढून घेते, कुठेही चिटकलेला नाही, एकसारखा निघतोय बघा. तर हा मुगाच्या डाळीचा ढोकळा बनवत असताना डाळ ही व्यवस्थित भिजवून घ्यायची, त्यानंतर दही घालायचं. आपण रव्याचा सुद्धा कमीत कमी वापर केलेला आहे, कारण मुगाची टेस्ट ही आपल्याला आली पाहिजे, त्यासाठी पाव कप दही आणि पाव कप रवाच वापरलेला आहे. तर हा ढोकळा तुम्ही बघू शकाल इथे तयार झालेला आहे. मी केचप सोबत सर्व केलेला आहे. तुम्ही पुदिन्याची चटणी, हिरवी चटणी सोबत ट्राय करा, मस्तच लागतो. तर हा ढोकळा जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हा हातात घेतल्यानंतरच तुम्हाला जाणवेल की हा किती छान आणि मस्त फ्लफी असा झालेला आहे. तितकाच तो आतून सुद्धा जाळीदार बनलेला आहे बघा, मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना रात्री जर तुम्ही डाळ भिजवून ठेवली ना तर पटकन हा ढोकळा तयार होतो. तुम्ही देखील हा ढोकळा ट्राय करू शकता आणि ट्राय केल्यानंतर तो कसा झाला हे मला कमेंटद्वारे कळवू शकता. चला तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि अशाच साध्या सिंपल घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा.